आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ न देता ती बाहेरच्या बाहेर घालवण्याचं काम करते ती आपली चप्पल. अतिशय महत्त्वाची अशी चप्पल आपल्या आयुष्यात काम करत असते. मग या चपला ठेवायच्या कशा, त्या कुठे ठेवायच्या नाहीत, तर आपल्या दरवाजात, प्रवेशद्वारामध्ये कधीही चपला काढून ठेवू नये, कधीही चपलांचा ढीग करून चपला ठेवू नये. चप्पल उलटी तर ठेवूच नये, किंबहुना उलटी पडलेली चप्पल असेल तर ती लगेच सरळ करावी. पण असं म्हटलं जातं की बाहेर जेव्हा तुम्हाला एखादी उलटी चप्पल दिसेल तर ती कधीही सरळ करू नका, कारण त्या चपलेमध्ये असलेलं जी नकारात्मक ऊर्जा आहे ती तुमच्याकडे येण्याची शक्यता असते. पण आपल्या स्वतःची चप्पल आपल्या दरवाजात येणाऱ्या किंवा आपल्या घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या चपला या व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये ठेवायच्या. ज्यांचा दरवाजा जर ईशान्येला असेल तर त्यांना ही काळजी फार मोठी घ्यावी लागते, कारण ईशान्येला हे ईशतत्व असतं आणि तिथे चप्पल तुम्ही अजिबात ठेवू शकत नाही. त्यामुळे यावेळी दक्षिण दिशा किंवा पश्चिम दिशा तुम्हाला मिळेल अशा ठिकाणी तुम्ही चप्पलचा रॅक लावून त्या ठिकाणी तुम्ही चप्पल काढावी, कारण ईशान्य दिशेचा दरवाजा असलेल्यानी कधीही दरवाजात चप्पल काढायची नाही. आपण कधी कधी देवळात जातो, तिथे पण आपण पाहतो बऱ्याच उलट्या सुलट्या चपला पडलेल्या असतात, पण तिकडे लक्ष द्यायचं नाहीये. आपली चप्पल जर देवळात गेल्यानंतर हरवली तर अजिबात वाईट वाटून घ्यायची नाही. कधी कधी काय होतं, आपल्यासारखी सेम टू सेम चप्पल सुद्धा बाजूला असते आणि अनाहूतपणे किंवा मुद्दामहून सुद्धा काही लोक नवीन चप्पल घालून जातात, त्यांची जुनी चप्पल तिथे ठेवलेली असते. आपल्याला हे कळतं म्हणून आपण कधी कधी जाऊ दे, माझी गेली तर ही तरी सापडली आहे, आता घेऊन जाऊ असं म्हणून आपण ती चप्पल घालतो. अजिबात हे करायचं नाहीये. अनवाणी घरी यायचंय किंबहुना रस्त्यात नवीन चप्पल घ्यायची, पण दुसऱ्याची चप्पल घालून आपल्या दरवाजात आपल्या घरात यायचं नाही, कारण त्याची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याबरोबर चालत चप्पलबरोबर येत असते. चप्पल हे लक्ष्मीचं प्रतीक का मानलंय माहितीये का? कारण ज्योतिषशास्त्रादृष्ट्या 12व्या घरामध्ये शुक्र येतो आणि 12वं घर हे तळपायांचं सांगितलेलं आहे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने. मग आपण चप्पल तळपायात घालतो आणि शुक्र मिनेमध्ये उच्चीचा असतो, त्यामुळे ही चप्पल लक्ष्मीचं एक प्रकारचं प्रतीकच असतं, म्हणून ती अलक्ष्मी आपल्या घरात येऊन देत नाही. पण आपण काय करतो, चपला घालून घरात येतो, बूट घालून घरात येतो आणि अलक्ष्मीला अनाहूतपणे आपण घरात येत असतो. तर सावध राहा. आपल्या मुलांना सुद्धा सांगा, शाळेतून येणाऱ्या मुलांना सुद्धा सांगा की बूट बाहेर काढा आणि मग घरात या. एक मला खूप सांगावंसं वाटतं की घरामध्ये चप्पल घालतात ती वेगळी असते, ज्यांना थंडीचा त्रास होतो वगैरे अशा चपला घालतात. पण मी बघितलंय की आपल्या घरात बाथरूम असतं आणि बाथरूमच्या बाहेर पण चप्पल असते. मग ही चप्पल काही व्यक्ती घालून बाथरूममध्ये जातात आणि तीच चप्पल घेऊन घरभर फिरतात. अतिशय चुकीची गोष्ट आहे, कारण बाथरूम हा राहूचा कारक आहे. मग त्या बाथरूममध्ये जाऊन तुम्ही राहूला घेता आणि त्या राहूला पूर्ण घरातून फिरवता, किती चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे घरातल्या बाथरूमला चप्पल असावी असं मला वाटत नाही, माझं वैयक्तिक मत आहे, तर नसावी, कारण आपलं घरातलं शौचालय आहे, घरातलं बाथरूम आहे, ते नेहमी स्वच्छच असतं.
आणि नसेल तर ते स्वच्छ ठेवा आणि किमान ती चप्पल जर वापरली तर घरात ती चप्पल घालून फिरू नका. मी बऱ्याच ठिकाणी ही गोष्ट ऑब्झर्व केलेली आहे, तर कृपया असं करू नका.